आडा इथं रस्ता ओलांडताना चारचाकी वाहनाला धडक बसल्यानं नूतन विद्यालय कळणेचा विद्यार्थी मयूर मनोज शेळके हा गंभीर जखमी झालाय. त्याला दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी गोवा मेडिकल कॉलेज इथं हलवण्यात आलंय. बुधवारी आडाई येथील मयूर हा विद्यार्थी नेहमीप्रमाणे कळणे इथं शाळेत जाण्यासाठी रस्त्यावर एसटीची वाट पाहत उभा होता. एसटी बस आल्यावर त्यानं एसटी बसमध्ये बसण्यासाठी विरुद्ध बाजूला धाव घेतली. त्यावेळी एसटी बसच्या पुढे असलेल्या चारचाकी गाडीला तो आदळला आणि गाडीच्या दर्शनी भागावर त्याचं डोकं आदळलं. तो रस्त्यावर फेकला गेला, त्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. मोरगाव प्राथमिक आरोग्य केंद्राची एकशे दोन रुग्णवाहिका बोलावून लागलीच त्याला दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलं. त्यावेळी त्याच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. त्याला अधिक उपचारासाठी गोव्यात पाठवण्यात आलंय. घटनास्थळी पोलीस देखील पोहोचले होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.